नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आपण वेदच्या बड्डेसाठी चाललो आहे दाजीपूरला आणि दाजीपूरमध्ये आपण तिकडे दुपारी जेवण वगैरे करणार आहोत आणि जेवण वगैरे करून संध्याकाळी रिटर्न येऊ. सो आम्ही आता फोंड्यातून दीदी, रुद्रांश, मम्मी आणि आहे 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 मग किती वाजता उठवलं सकाळी? हा
10 वाजता जायचं.
हा 5 वाजता उठवल्यान. हा किती कशा उठवलं पण तुम्हाला?
तर गो गो
काय गे
हा होईल.
काय गे कशा उठवलं?
हे कोणी केल्यान?
काय
फोन कोणी केल्यान? आम्यान केल्यान ना.
मग
10:30 वाजता तयार राव म्हणून.
मग आता
हा.
आता किती? आता 12 वाजले. काल
आणि तू कोणाशी बोलतोस?
मी माझ्याशी बोलतोय.
काय म्हणतात गाडी येणारी अजून?
नाही तर काय, थांब बाई मी.
काय झालं?
चल ना.
पण यायला नको.
काय?
मामा येणार आहे ना?
काय बाईक घेऊन ना?
हा, घेतलं, घेऊन उतारला उतारला.
हा हा. सो आता आम्ही आलोय मंदिरात. मित्रांनो, आता आपण मंदिरात आलो, त्याच्यानंतर आशीर्वाद वगैरे घेतला. खाली वेदचा बड्डे असल्यामुळे केक वगैरे खाली ठेवला आहे. जेवण वगैरे आमचं थोड्या वेळाने येईलच. टेम्पो ट्रॅव्हलर करून ॲक्च्युली आम्ही आलो आहे. सगळे लोक इकडे बसले आहेत, मागे खाली थोडे भाई वगैरे खाली आहे उभा आणि मंथन वगैरे सगळे लोक इथे वरती टाइमपास करतायत. सो ॲक्च्युली मी तुम्हाला मंदिर दाखवतो बॅक कॅमेऱ्याने पहिला आधी. हे मंदिराची बॅक साईडने मी व्ह्यू घेतोय आणि एक्झॅक्ट बॅक साईडने व्ह्यू घेतल्यानंतर हा जो एरिया दिसतोय तो खालचा आहे, तो आपला फोंडाघाटचा आहे.
दोन दोन आहेत.
ते डोळ्यात जात घेतो पाय देत कोणतरी.
खावचे जाते.
ते केकला तुका ह्याचे थर्माकोलचे लावचे नाही mummy.
May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Tinku. Happy birthday to you. जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you. Happy birthday to you. Day to day to you. तीन ये आहे. अरे बा, हे तर आत ये फ्रेम मध्ये.
ओ वरती बघा आता फोटो काढू.
Distribution is going on. वाटप चालू आहे.
फोटो पट्टा सकट इलो.
चाटून टाक.
झाल्या, तुम्ही सगळे बाजूला, आता मी एकटा असं आहे.
नाही होय, काय हो, कधीतरी क्षण येता असो.
खायत नाही हो, पण धर आपलं असं धर आहे.
ए बोल गाना.
नाही, ती गाणं म्हणणार भेंड्यांचे कसं आहे ते नाव पटकन येत नाही ते गाणं.
गाणं म्हणणार नाही.
हा, तुझ्या ओळखीचे गाणं नसल्यामुळे तू हसत असेल. हय घालू नको माझा ऐका, ते हय येतले.
नको नको, वेपर नको काढू, आधी येतले.
आता नवीन.
तुम्ही आता जी व्हिडिओमध्ये खाली बघितलात ती तळी आहे आणि त्या तळीत नाही पाणी घेऊन गेलेलो. सो आता आमचं जेवण पण आलं आहे, तर तुम्हाला आता जेवून आम्ही मग आमचा प्रोग्राम संपेल. सो आम्ही घरासाठी निघेल. सो बघूया, चला.
हरीच्या घरी शेवयाची खूप.
ओके.